हिंसक बिबट्यानं घोड्याचा फडशा पाडला, तळोदा वनविभाग झोपेत आहे का? तळोदा शहरात बिबट्यानं पुन्हा एकदा दहशतीचा कहर घडवलाय. अवघ्या 500 मीटरच्या परिसरात तिसऱ्यांदा शिकार करत चक्क घोड्याचा फडशा पाडल्यानं पशुपालकांमध्ये घबराट पसरली. नागरिकांनी वन विभागाच्या कार्यक्षमतेवर थेट बोट ठेवलंय. तळोदा शहराजवळील भारत ऑइल मिलच्या पुढे जगन्नाथ माळी यांच्या शेताच्या खुल्या पटांगणात मुन्ना रवींद्र वळवी यांच्या घोड्याचा 1 सप्टेंबरच्या रात्री बिबट्याने फडशा पाडत वन विभागाच्या हालचालींना खुलं आव्हान दिलं. तळोदा शहरालगतच्या भारत ऑइल मिल परिसरात पहिली शिकार, त्यानंतर पाडवी गल्लीजवळ गायीला भक्ष्य आणि आता पिंजऱ्याजवळच 200 मीटरवरच घोड्याची उघडपणे शिकार होत असताना हिंसक बिबट्या माणसाचा फडशा तर पाडणार नाही, असा प्रश्न उपस्थित होतोय. तळोदा मेवासी वन विभागाच्या निष्क्रियतेची सीमा पार पडली. पिंजरा लावून 15-20 दिवस उलटले, पण बिबट्या जेरबंद होत नाहीये. तो अजून बिनधास्त फिरत लोकांच्या जीवावर आणि जनावरांवर तुटून पडला. या घटनांमुळे लोकांमध्ये भीतीचं आणि रोषाचं वातावरण आहे. नागरी वस्तीजवळ वारंवार होत असलेल्या हल्ल्यामुळे शहरवासीय भयभीत झालेत. मानवी जीवांचे देखील बळी गेलेत. या बिबट्यानं तळोद्यातील रात्रीचा शांततेचा भंग केला. वन विभागाला झोप लागत आहे का? लोकांचा थेट सवाल. बिबट्या 3 वेळा मोकळेपणाने शिकार करतोय आणि वन विभाग काय फक्त पिंजरेच लावणार का? स्थानिक प्रशासन आणि वन विभागानं तात्काळ कडक पावले उचलून या बिबट्याला पकडण्याची मागणी आता उग्र रूप धारण करते. आता तरी बिबट्या जेरबंद होणार की अजून एखादा बळी द्यावा लागणार? तळोद्याच्या जनतेचा संयम संपत चाललाय. जबाबदार कोण हे ठरवायची वेळ आली आहे. 24 live Maharashtra news bureau report, Pankaj Ahire, Taloda, Nandurbar.